हो या एक किलो झालंय. आता हे पापड चालू केलंय का?
ते काल सारखा बॉक्स पाहिजे भेटायला. हा ते बॉक्स लय भारी बसला आता.
आता एक किलो पापडाची ऑर्डर आहे.
ह्यात पापड बसतील, पापड एक किलो ह्याच्यात.
हा आता हे पापड वाळल्यात ना, उडदाचे पापड पण भेटतील.
हो नाही पापड बसत ह्याच्यात.
कसे पिवळे छान छान पापड झालेत बघा. बसते ताई त्याच्यात
तिथं बसणार शे.
बघा, बरोबर एक किलो आहे.
टाका अजून एक बसते.
ओके. तर अशा शेवाया पण आहेत आपल्याकडं, शेवाया पण भेटतील.
शेवाय दीडशे रुपये किलो, चार शंभर अडीचशे.
हा मग
तुम्ही गप्पा बरं उशीर आहे उगा ठेवा ती फोन, मला काय काम ना धंदा.
हे बघा आमच्या स्वाती आज काय केलंय तिने बघा.
डोळा गेलाय डोळा.
असं दळत डोळा नाही आला बाबा.
अहो डोळा गेलाय.
बघा ही जाते दळती, तिला काय फॅट आले काय माहिती आज. मग
ए पोरा पोरगा म्हणला काकू तुम्ही गॉगल घाला, मग मी
नवीन स्टाईलचं जात अवतार.
हे आमचा शंभू.
म्हणलं बघू शंभू आणि इकडे तुझा गॉगल घालते.
हा
कस काय वाटतंय गॉगल घालून? नवीन काय नाही का?
कोणत्या स्टाईलचं आहे पण काकू?
ओ काय आताच्या जमान्यातलं ही
कोणत्या स्टाईलचं आहे? कोणत्या जमान्याचं आहे?
कशी बिघडली बघा आमची स्वाती आता गॉगल घालून.
दाखवायचं काय नाही ना, पोराची इच्छा पूर्ण केली होती. मला काकू गॉगल घालून तू दळ, म्हणलं बरं कसं पडतंय मी गॉगल. बसवा की तुम्ही खुट्याला, कस काय निघतोय सारखा सारखा.
करायचं. ए बाबा नीट बस रे, नीट बस.
नीट नाही नीट जाम बसवा. बसलाय का आता? हलतोय.
बसलाय ताई तिकडं खाली पडल्यागत वाटत नाही का? सरकत सरकत आमची ताई तिकडे गेली पार.
आहे तर त्याला जागाच नाही बा. उतार होते का ताई?
तिथं जरा बरं तर होत
हा काय होतंय, बसायला येणार का तुम्हाला? गायशा खायला काय ह्यांचा खुटाच बसवाय थांबा एकच मिनिट, ह्याला खुटा बसवून देते. बस जात तोडताय तुम्ही आता. ही काढा.
अगं आताच काढलं होतं.
वल्ल करून आणा त्याला जा.
काय झालं काय माहिती त्याला, खुट्यात जातच बसा नाही नाही बसत आणि त्या ताई त्याला तसं
मी असंच बसवणार, असंच कर.
स्वतःच खरं.
एक तरी फिरवणार गरा गरा.
हा फिरवलं गरा गरा गरा.
ये गरा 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 गरा.
आम्ही मागाशी दोघी दळत होतो तर किती छान दळत होतो.
तुम्ही बसा बरं इथं दोघी जणी.
दळा दळा पटापटा दळा, चार वाजत आल्यात
तेच होतं ग बरं.
अहो ते बसा ना.
पटकून ये धरा. काय टाकलं काढून तुम्ही? केसरच काढताय ना? चोळा नीट पॅक बसवा. आणू का ओलं करून एकदा?
हम्म त्याला वल्ल करायला लागतं बरं का ह्याला
असं अख्खं अख्खं बसव, अख्खं अख्खं बसव.
ओलं करावं लागतं, ओलं ओलं केसरला थोडं ओलं केलं की खुट्ट्यात जास्त जाम बसतं, सैल झालं की बसत नाही ते.
केसर बसवायला. हो.
पाटकुनी उरकायचा दिवस छामावळे चार बसवलं का?